सगळ्यांना माझा नमस्कार. सर्व विद्यार्थी, पालक आणि शिक्षक मित्रांनो, भाषा या विषयाच्या उपयोजित लेखन कौशल्य प्रकारातील सर्व महत्त्वपूर्ण प्रश्नांचे मार्गदर्शनपर व्हिडिओ आपण अभ्यासत आहोत. आज या सदरामध्ये क्रीडा स्पर्धेत प्रथम क्रमांक मिळाल्याबद्दल मित्र किंवा मैत्रिणीला अभिनंदन पत्र लिहा या सदरातील अभिनंदन पत्रलेखन आपण अभ्यासणार आहोत. तत्पूर्वी सर्व विद्यार्थ्यांनी अशाच मार्गदर्शनपर दर्जेदार व्हिडिओंच्या मालिकेसाठी आपली यूट्यूब वाहिनी सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर अभ्यासूया अभिनंदन पत्रलेखन. यामधला प्रश्न, मित्राने किंवा मैत्रिणीने क्रीडा स्पर्धेत प्रथम पारितोषिक मिळवल्याबद्दल त्याचे किंवा तिचे अभिनंदन करणारे पत्र लिहा. या प्रश्न प्रकाराला भाषा या विषयामध्ये पाच गुणांसाठी महत्त्व आहे आणि अभिनंदन पत्रलेखन म्हणून हा प्रश्न ओळखला जातो. पाचवी ते बारावीच्या विद्यार्थ्यांना परीक्षेमध्ये हा पत्रलेखनाचा हा अभिनंदन पत्रलेखन प्रकार हमखास विचारला जातो. चला तर अभ्यासूया पत्रलेखन, अभिनंदन पत्रलेखन. क्रीडा स्पर्धेत प्रथम पारितोषिक मिळाल्याबद्दल मित्रमैत्रिणीस अभिनंदन करणारे पत्र. सुरुवातीला तुमचं नाव, तुमची इयत्ता, तुमच्या शाळेचं नाव आणि दिनांक टाका. त्यानंतर अभिवादन करा, जसे की अनुष्का पाटील, इयत्ता नववी, नूतन मराठी शाळा पुणे, दिनांक एक आठ दोन हजार चोवीस. पत्राची सुरुवात प्रिय मित्र किंवा मैत्रीण प्रज्वल किंवा प्रिय मैत्रीण प्रांजल, सप्रेम नमस्कार. त्यानंतर पत्राच्या पहिल्याच ओळीमध्ये पत्राची सुरुवात आकर्षक करूया. पत्राला प्रारंभ करण्यापूर्वीच तुझे क्रीडा स्पर्धेतील उत्तुंग यशाबद्दल खूप खूप अभिनंदन. विद्यार्थ्यांनी स्वतःच्या शब्दामध्ये आणि स्वतःच्या मैत्रिणीचं नाव लिहून, स्वतःचं नाव लिहून पत्र लिहिणं अपेक्षित आहे. हे पत्र फक्त तुम्ही मार्गदर्शनासाठी आणि उत्तम अशा भाषेच्या दर्जासाठी वापरा. पत्राची पुढचा महत्त्वाचा परिच्छेद, आजच दैनिक सकाळमधून शंभर मीटर धावण्याच्या स्पर्धेतील क्रीडा प्रकारात तू जिल्हा पातळीवर प्रथम क्रमांकाचे पारितोषिक प्राप्त केल्याची बातमी वाचली आणि मन आनंदून गेले. प्रचंड मेहनत, कसून सराव आणि दुर्दम्य इच्छाशक्तीच्या जोरावर तू तुझे स्वप्न पूर्ण करताना यशाला गवसणी घातली. याचा आम्हा सगळ्यांना खूप खूप अभिमान आहे. शाळेमध्ये मी माझ्या मित्रमैत्रिणींना तू माझा मित्र असल्याचे अभिमानाने दाखवित होतो किंवा तू माझी मैत्रीण असल्याचे अभिमानाने दाखवित होती असं तुम्ही लिहू शकता.
त्यानंतर पत्राचा शेवट करूया. आता राज्य पातळीवर देखील तू असेच यश मिळवून नावलौकिक मिळवावा ही माझी अपेक्षा. आणि शेवटी घरातील सगळ्यांना माझा नमस्कार आणि पुढील स्पर्धेसाठी खूप खूप शुभेच्छा असं दोन ओळीत लिहून आपण या पत्राचा आकर्षक असा शेवट करायला हवा. पत्राच्या शेवटी तुझीच मैत्रीण अनुष्का पाटील. पत्राच्या तळाशी ईमेल लिहिण्याची सुद्धा पद्धत असल्यामुळे तुम्ही तुमचा ईमेल क्रमांक द्या. मित्रांनो, असे तुमच्या भाषेमध्ये तुमच्या अनुभवावर आधारित तुम्ही पत्रलेखन करून या प्रश्नाला पैकीच्या पैकी गुण प्राप्त करू शकता. सगळ्यांना परीक्षेसाठी शुभेच्छा. धन्यवाद.